संदर्भातली जी व्हिडिओ आहे, ग्राउंड रिपोर्ट, म्हणजे मंदिरामध्ये जाऊन आपण ती व्हिडिओ बनवलेली आहे, तर ती व्हिडिओ तुम्ही नक्की पहा.
मंदिराच्या आतमध्ये जाण्यासाठी इथूनच आपल्याला एंट्री असेल. हा समोरचा भाग आहे मंदिराच्या, इकडून झूम करून दाखवतो तुम्हाला.
मंदिराचं काम कशा प्रकारे चालू आहे, किती का वर्कर्स आहेत, कुठच्या कंपनी कुठच्या कंपनीने काम हाती घेतलंय, हे सगळं काही मी तुम्हाला तिथे त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे.
फार सुंदर आणि कोरीव काम आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हे मंदिर आहे पूर्ण दगडी मंदिर आहे. हा मंदिराचा समोरचा भाग आहे आणि इथूनच आपल्याला.
आणि जबरदस्त व्हिडिओ आहे ती. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला समजतंय की किती भव्य दिव्य आणि एक जबरदस्त मंदिर असणार आहे. विशेष सांगायचं झालं तर मंदिराच्या बांधकामाचं जे सगळं काम आहे ते हाती होतंय, म्हणजे जे कार्विंग आणि कोरीव काम आहे, म्हणजे दगडांवरचं कोरीव काम ते हाताने केलं जातंय, हे विशेष आहे. आणि ते तुम्ही खरंच पाहावं, कारण प्रभू श्रीरामांच्या मंदिराचं काम हे अनेक वर्षापासून चालू होतं. त्याच्यावरती कोर्ट कोर्ट लागले, त्याच्यानंतरला पाचशे वर्षापासून तो इतिहास आहे. पण आता आपल्या प्रभू श्रीरामांचं मंदिर होतंय आणि त्या मंदिरासंदर्भात कुठ काम कुठपर्यंत आलंय, कसं चालू आहे हे पाहण्यासाठी आपण गेलो आणि त्याचा व्हिडिओ बनवला. तर ती व्हिडिओ तुम्ही खरंच नक्की पहा, आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, कोकणचा नानू यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ अपलोड आहे. आणि प्रभू श्रीरामांचं मंदिर हे साधारण अठराशे कोटीचं त्यांचं बजेट आहे मंदिराचं, असं त्यांनी मला सांगितलं होतं. आणि ते सगळी संपूर्ण माहिती ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मला जशी जमेल तशी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर ती नक्की पहा. सगळ्यांना जय श्रीराम, जय जिजाऊ, जय शंभूराजे, जय शिवराय. तर प्रभू श्रीरामांच्या मंदिराची व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केली आहे, तर ती सगळ्यांनी जाऊन नक्की पहा. हे बघा, अशी व्हिडिओ आहे संपूर्ण, तर सगळ्यांनी जाऊन चॅनलवरती नक्की व्हिजिट करा. कोकणचा नानू यूट्यूब चॅनलला नक्की व्हिजिट करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, अशा तऱ्हेने आपल्या चॅनलवरती संपूर्ण मंदिराची व्हिडिओ चालू आहे. प्रभू श्रीरामांच्या मंदिराचं भव्य दिव्य असं काम चालू आहे आणि त्याचं कोरीव काम किंवा त्या मंदिराचं कॉन्ट्रॅक्ट कोणाकडे आहे किंवा ह्याची सगळी संपूर्ण माहिती आपण आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक केलेला छोटासा प्रयत्न आहे. तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. कुठून पाहता व्हिडिओ, कोण कोण लाईव्हला जॉईन झाले ते नक्की सांगा आणि लाईकसुद्धा करायला विसरू नका. तर ज्या मंदिराचं बांधकाम चालू आहे तिथे संपूर्ण कोरीव काम चाललंय, ते हाताने चाललंय. चिनी, हातोडा, त्याच्यानंतरला ग्रँडर्स असतील, या सगळ्या गोष्टींनी चाललंय. त्याच्यानंतरला भुयारांमध्ये सुद्धा काम चालू आहे.
भुयारांमध्ये. तर तुम्ही बघू शकताय बघा, अशा रीतीने तिथे काम चालू आहे. आणि हे आपल्या चॅनलवरचा व्हिडिओ आहे, कोकणचा नानू यूट्यूब चॅनलवरती ही व्हिडिओ अपलोड आहे. प्रभू श्रीरामांच्या मंदिराबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे की ते मंदिर कोणी बांधलं आणि त्याचं स्ट्रक्चर कोणी बनवलं, याची सगळी संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला काही हे बघा, हे कामगार जे दिसत आहेत हे चिनी हातोडीने काम करणारे आहेत, त्याच्यानंतरला ग्राइंडरने काम करतायत. तर हे सगळं आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक माहितीपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन आलोय, तर ती तुम्ही जरूर पाहावी. त्याची लिंक जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावी, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना माहिती होईल की प्रभू श्रीरामाचं जे मंदिर आहे ते आता कुठपर्यंत आलंय, त्याचं काम एकंदरीत कुठपर्यंत आलं. तुम्ही जर बातम्या किंवा टी व्हीवरती पाहत असाल की आपल्या महाराष्ट्रातील सहा मेन माणसं आहेत, इंजिनियर आहेत, त्यांनी त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे त्याच्यामध्ये. खूप लांब लांबून लोक सुद्धा तिथे काम करण्यासाठी आलेत. खूप लोकांनी करोडो करोडो रुपये दान केलेत मंदिरासाठी. आपल्या परीने होईल तेवढा आपण सुद्धा केलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा आता मंदिर पूर्ण होईल तेव्हा पुन्हा एकदा जाण्याची उत्सुकता असेल. तर सगळ्यांनी आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलवर जाऊन प्रभू श्रीरामांच्या मंदिराची एक व्हिडिओ अपलोड केली आहे आपण, ती जरूर पाहावी. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्याला कमेंटमध्ये सगळ्यांनी जय श्रीराम लिहा. आणि कसं आहे, आपल्या प्रभू श्रीरामांचं मंदिर होतं हे मनाला एकदम बरं वाटलं. आपण सगळ्यांना एक दिवाळी म्हणून तो दिवस असणार आहे जेव्हा प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होईल, मंदिर लोकार्पण होईल आणि त्याच्यामुळे जबरदस्त काम चालू आहे मंदिराचं. खूप लांबून लांबून लोक आलेत. हे बघा, कोकणचा नानू युट्यूब चॅनलला जर तुम्ही सर्च केलं राम मंदिर म्हणून तर तुम्हाला ही व्हिडिओ संपूर्ण भेटून जाईल. तर तुम्ही सगळ्यांनी जाऊन ती व्हिडिओ नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला प्रभू श्रीरामांच्या मंदिराचं बद्दल व्हिडिओ बद्दल माहिती होईल आणि आपल्या त्या मंदिराचं काम कसं चालू आहे. त्याच्यानंतरला सदुसष्ट एकरमध्ये संपूर्ण मंदिराचं काम चालू आहे. तर त्याच्यानंतरला एल एन टीकडे आणि एल एन टीकडे वगैरे एल एन टी, टाटा यांच्यासारख्या मोठ्या कंपन्यांचा सुद्धा त्याच्या मंदिर बांधण्यामागे हात आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, आज आपल्या चॅनलवरती जाऊन मराठीमध्ये संपूर्ण आपण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही जर अजून सुद्धा व्हिडिओ पाहिली नसाल तर नक्की पहा आणि कोणी कोणी अजून व्हिडिओ पाहिली नसेल तर त्यांनी कमेंट करून सांगा. मी अजून याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे जर मला माहिती देण्याचा प्रयत्न झाला तर मी नक्की देईन.
आणि कमेंटमध्ये सुद्धा जय श्रीराम लिहायला विसरू नका. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव. आपल्या चॅनलवरती मित्रांनो अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येत असतो कायम सतत, तर त्या व्हिडिओचा सुद्धा आनंद घ्या. आपण कॉमेडी व्हिडिओ सुद्धा करतो आणि आपल्याला असं वेळ मिळेल तसं आपण प्रभू श्रीरामांच्या त्याच्यानंतरला म्हणजे देवस्थानांचा सुद्धा व्हिडिओ करतो. आध्यात्मिक गोष्टींकडे आपण जास्त लक्ष देतो, आपल्या देवा धर्माच्या सुद्धा आपण गोष्टी दाखवत असतो. तर हे बघू शकता तुम्ही इथे प्रभू श्रीरामांच्या मंदिराचं व्हिडिओचं आपण ऐकवतो थोडंसं.
वरच्या भागावर ठेवलं जातं.
हे बघा,
इथे टोटल सहा एंट्री गेट होणार आहेत. एक, चार, पाच, सहा असे सहा एंट्री गेट आहेत.
एकूण सहा एंट्री गेट होणार आहेत तिथे.
ज्यावेळेस राम मंदिर पूर्ण होईल तेव्हा आपण असं काहीतरी या एंट्री गेट मधून येत असू.
तर मित्रांनो कोकणचा नानू यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहे, तर सगळ्यांनी जाऊन नक्की पहा.
किती भारी वाटतंय हे इमॅजिनच करून. हे मंदिर बनवण्याचं काम साधारण अठरा करोडचा त्यांचा बजेट आहे आणि हा बजेट राम जन्मभूमी ट्रस्ट मधून सांगितलेला आहे.
जय श्रीराम मित्रांनो.
तसेच या राम मंदिराचं काम टाटा, एल एन टी अशा खूप साऱ्या कंपन्या मिळून करत आहेत. त्याच्यामुळे ते आपल्याला लवकरात लवकर पाहायला मिळेल. हे विटा वगैरे दगड वगैरे जे ठेवलेले आहेत हे सगळं आपल्याला या मंदिरावरती ते लोक ठेवणार आहेत. त्याच्यामुळे ते लवकरात लवकर काम कसं होईल याकडे त्यांचं लक्ष आहे. मित्रांनो, हे मंदिर सदुसष्ट एकर जागेमध्ये बनवण्यात येत आहे. तर आता आपण आलेलो आहोत मंदिराच्या मागच्या बाजूला आणि इथे पण तुम्ही बघू शकता समोर बॅरिकेड वगैरे लावलेले आहेत आणि आता आपल्याला तिथून आतमध्ये जायचंय.
तर मित्रांनो फार सुंदर व्हिडिओ आहे, माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, तर तो तुम्ही ऐकावा सगळ्यांनी.
तर इथे पूर्ण फिनिशिंगचं काम चालू आहे.
आणि प्रभू श्रीरामांबद्दल आता मंदिराचं काम कुठपर्यंत आलंय, काही तांत्रिक अडचणीमुळे आपल्याला ऑफलाईन जावं लागलं, तर त्याबद्दल सॉरी बोलतो.
अं, या पायऱ्या आहेत आणि इकडे संपूर्ण फिनिशिंगचं काम चालू आहे.
आपण प्रभू श्रीरामांच्या मंदिराबद्दल माहिती देत होतो आणि जाणून घेत होतो, तर माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तर ती सगळ्यांनी जाऊन नक्की पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. काही तांत्रिक अडचणी येत असतात आपल्या, जेव्हा आपण व्हिडिओ करत असतो तेव्हा, लाईव्ह असतो तेव्हा, तर त्याच्यामुळे मी ऑफलाईन गेलो होतो, त्याबद्दल सॉरी. जय श्रीराम सगळ्यांना, जय शंभूराजे, जय जिजाऊ, जय शंभूराजे, जय शिवराय. तर राम मंदिराबद्दल माझी एक आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहे, तर ती तुम्ही सगळ्यांनी नक्की पहा. प्रभू श्रीरामांच्या मंदिराबद्दल आपण व्हिडिओ बनवलेली आहे, तर ते त्याच्याबद्दल सांगण्यासाठी मी लाईव्ह आलो होतो. आणि हे बघा, हे मंदिराचं काम कशा प्रकारे चालू आहे, काय चालू आहे, तर त्याची व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे, तर ती तुम्ही खरंच नक्की पाहावी आणि फार सुंदर आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ जर तुम्ही पाहिली तर आपल्याला सुद्धा कळेल की मंदिराचं काम कुठपर्यंत चालू आहे.
आपण असं काहीतरी या एंट्री गेट मधून येत असू. किती भारी वाटतंय हे इमॅजिनच करून.
हे मंदिर बनवण्याचं काम साधारण अठरा करोडचा त्यांचा बजेट आहे आणि हा बजेट राम जन्मभूमी ट्रस्ट मधून सांगितलेला आहे.
तर मित्रांनो, तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या चॅनलची व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तसेच या राम मंदिराचं काम टाटा, एल एन टी अशा खूप साऱ्या कंपन्या मिळून करत आहेत.
जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा.
त्याच्यामुळे ते आपल्याला लवकरात लवकर यांनी ते ज्या विटा वगैरे दगड वगैरे ठेवलेले आहेत हे सगळं आपल्याला या मंदिरावरती ते लोक ठेवणार आहेत.
सगळ्यांना माहिती झालं पाहिजे की प्रभू श्रीरामांच्या मंदिराचं काम खरंच कुठपर्यंत आलंय आणि तिथली लोक कशा प्रकारे काम करतात, खूप मेहनत घेतात आणि दिवस रात्र काम चालू आहे.
त्याच्यामुळे ते लवकरात लवकर काम कसं होईल याकडे त्यांचं लक्ष आहे. काम चालू आहे.
तर मित्रांनो, प्रभू श्रीरामांच्या मंदिराचं काम अशा प्रकारे चालू आहे आणि त्याची माहिती सगळ्यांना होणं गरजेचं आहे.
या मंदिराच्या आतमध्ये गेल्यावरती आपल्याला खूप सारे बांबू पाहायला मिळतात आणि हे बांबू यासाठी लावलेले असतात की हे जे सगळे कामगार आहेत त्या बांबूंवरती चढतात, त्या मंदिराच्या खांबांचं वरचं स्ट्रक्चरचं काम, दगड लावणं, हे ते सगळं या बांबूंवरती चढून करत असतात.
तर त्याच्यासाठी आपण लाईव्ह आलो होतो. तर पुन्हा एकदा आपण सांगू इच्छितो की सगळ्यांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, जय श्रीराम.
बघू शकता फार सुंदर नक्षीकाम केलेलं आहे.
इथंच रजा घेतो.
कमळ आहे, त्याच्यानंतरला देवांच्या मूर्त्या.